असंख्य असं रक्तवाहिनीचा जाळा असायला पाहिजे. कासाच्या पुढच्या बाजूला नागमोडी आकाराची जाडजूड अशी रक्ताची शीर असायला पाहिजे. <clears throat> जनावरांचे डोळे पाणीदार असायला पाहिजे, सुद्धा विकत घ्यायची गरज नाही. आणि दुधाचा जो उत्पादनाचा खर्च आहे तो अतिशय कमी पद्धतीने आणलेला आहे. म्हणजे गाईचं दूध जे आहे हे माझं एकोणीस रुपयाला तयार होतं आणि म्हशीचं दूध हे जवळजवळ तेहतीस ते चौतीस रुपयाला तयार होतं. आज आमच्या गोकुळ दूध संघाचा रेट बघितला तर जवळजवळ तीन पाच आठ पाच तेहतीस रुपये रेट आहे. आणि दुधाची क्वालिटी चांगली असल्यामुळे आज सदतीस रुपये आणि दूध संघ बोनस देतो आम्हाला एक रुपये पंधरा पैसे, एक रुपये वीस पैसे लिटरला दर दिवाळीला. हा एक रुपये घातला तर मला अडतीस रुपये मिळतात त्या एका लिटरच्या गाईच्या दुधापासून. आता एक लिटर दूध तयार करण्यासाठी जर एकोणीस रुपये खर्च येत असेल आणि दुधाचा रेट जर अडतीस रुपये मिळत असेल तर एका लिटरच्या पाठीमागं मला एकोणीस रुपये मिळतात. आता हे झालं सुरुवातीचं, हे सगळी माहिती झाली माझी. आता ह्या व्यवसायामध्ये कोण कोण काम करतं, माझ्या गोठ्यामध्ये किती लोक काम करतात, तर काका माझ्या गोठ्यामध्ये सांगायला झालं तर आज जवळजवळ सात कामगार आहेत. आता प्रत्येक भैयाला म्हणजे युपीचे तीन आहेत आणि जवळजवळ पाच जे आहेत हे पाच माझे लोकलची माणसं आहेत. म्हणजे सत्तर टक्के गोठा हा माझा लोकल माणसांच्यावर गोठा चालू आहे. अगदी सुट्टी एक दिवसाची पण नाही. आणि आम्ही बापल्या तिघ जण स्वतः काम करतो. मी काम करतो, माझा भाऊ काम करतो, माझे वडील काम करतात, माझी आई सुद्धा अशाच ते काकांना जसं मॉल काढून दिलाय लेकानं तसा मी माझ्या आईला दूध विकायला एक शॉप काढून दिलेला आहे आणि त्याच्यातून सत्तर रुपयाला त्या माझ्या म्हशीचं दूध विकलं जातं. आता हे सगळं अख्खं कुटुंब या व्यवसायामध्ये म्हणजे गुंतलेलं आहे, रंगलेलं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आता हा दुधाचा व्यवसाय कधी चालू झाला तर हा दुधाचा व्यवसाय गेली जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली वडिलांच्या पासून चालत आला. दोन चार गायी असायच्या, दोन चार म्हशी असायच्या आणि त्याच्यावरतीच आमचं हे सगळं कुटुंब चालायचं. कारण मोठा दणका जर बसला तर ती सहन करायची ताकद पण आपल्याला असली पाहिजे. आणि चांगल्या हेतून आणि चांगल्या गोष्टी समजून घेऊन आम्ही त्या गोष्टीमध्ये आलो आणि ठरवलं बाबा जरा गोठं बघायला जायचं. आता गोठं बघून झालं, चांगल्या माणसांचा सहवास घेतला, त्याचबरोबर डॉक्टरांचं काय सांगायला लागल्यात, अनुभव काय सांगायला लागल्यात त्यांचाही आम्ही जराशी मतं काय ती समजून घेतली आणि दोन पुस्तकं सुद्धा वाचून काढली, बाबा काय नेमकं असायला पाहिजे, तर त्यातलं समाधानकारक कुठलं असं उत्तर आलं नाही. आणि मग आता सगळ्यांचा नाद सोडला आणि आम्ही बापल्या तिघ जण आमच्या आई बसून आम्ही चौघांनी निर्णय घेतला की जनावराचा गोठा उभा करायचा.
पशुपालक मित्रांनो, व्यवसाय करायचा असेल तर गोठा अतिशय महत्वाचा आहे आणि गोट्याच्या दिशा अतिशय महत्वाच्या आहेत. तुम्हाला जर गोठा करायचा असेल तर गोट्याची लांबी दक्षिण उत्तर असायला पाहिजे. पूर्वेला सूर्य उगवला की सूर्याची किरण गोट्यात आली पाहिजे आणि सूर्य मावळती बाजूला गेले की सूर्याची किरण गोट्यामध्ये आली पाहिजे. भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घ्यायचा असेल आणि तुम्हाला समजून घ्यायच्या असतील गोष्टी तर बघायचं आहे, आठ महिने वारं, वर्षातले आठ महिने जी हवा सुटते ही पश्चिमेकडून पूर्वेकडे सुटते आणि फक्त थंडीच्या दिवसामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. म्हणजे लक्षात असू दे, गोट्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे हे शास्त्र आहे आणि त्या शास्त्रानुसार गोटे बांधले पाहिजेत. पूर्व पश्चिम जर असेल गोटा लांबीला तर शंभर टक्के गोठ्यामध्ये हवा खेळती राहणार नाही. तांबू, पिसू, गोचीड, उवा, लिका, माशी, मच्छर, डास आणि थायलेरिया शंभर टक्के होणार, गोचीड ताप होणार आणि गाय अक्षरशः अडचणीत येणार, व्यवसाय अडचणीत येणार. तर यासाठी गोट्याची लांबी ही दक्षिण उत्तर असायला पाहिजे. हे त्या काळामध्ये आम्ही त्या गोष्टी शिकलो आणि गोठा बघता बघता बांधून तयार झाला. आता गोठा बांधून झाला तयार, आता समोर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. त्या काळामध्ये माझ्या गोकुळ दूध संघाकडनं मला यशवंत एक जातीचं चाऱ्याचं बियाणं मिळालं. त्या काळामध्ये अडीच ते तीन फुटानं सरी सोडली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या कांड्या लावायला चालू केल्या. कांड्या बघता बघता महिन्या दीड महिन्याचा काळ गेला, दोन महिन्याचा काळ आला आणि दोन महिन्यामध्ये डोक्या एवढी वैरण आली. आता गोठा बांधून झालाय खरा, चारा जर उभा राहिलाय. आता म्हशी करायच्या का गायी करायच्या, परत द्विधा मनस्थितीमध्ये मी अडकलो आणि आम्ही जरा विचारायला चालू केलं, गायी कराव्या का म्हशी कराव्या. कोण गोट्यातच घेईना, कुणाचं तर तो अतिशानपण सांगायला लागला, कोण कोण म्हणाला यात येऊच नका. पुन्हा सगळ्यांचा नाद सोडला आणि आजूबाजूला आम्ही बाजारपेठा बघायला चालू केल्या. सांगली बघितलं, मिरज बघितलं, अकलूज बघितलं, सांगोला बघितलं, आजूबाजूचे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले बाजारपेठा बघितल्या आणि निर्णय घेतला, आता हे आम्हाला ज्या ताकदीच्या गायी पाहिजेत ह्या इथं तर काय मिळेना झाल्यात. आणि आम्ही नाराज होऊन बसले होतो. कुठेतरी एक चिठ्ठी मिळाली आणि चिठ्ठी मिळाली आणि त्या चिठ्ठीमध्ये होतं बेंगलोरला जाता का बघा. बेंगलोर, आता बेंगलोर म्हटल्यानंतर अंगाचं पाणी सुटलं, कारण नुकतंच माझं कॉलेजचे बरेच बरेच म्हणजे कॉलेजचं नुकतंच वर्ष संपलं होतं, फार अनुभव नव्हता, एवढी मॅच्युरिटी नव्हती त्याच्यामध्ये. आणि मग आम्ही ठरवलं की बाबा जायचं आपला बेंगलोरला. बाप लेखाने एक बस पकडली आणि निपाणी इथून आम्ही जायला सुरुवात केली. जवळजवळ चौदा ते अठरा तासाचा प्रवास आम्ही पूर्ण केला आणि बेंगलोरमध्ये उतरलो. एका हॉटेलला तिथे राहिलो, एका व्यापाऱ्याची चर्चा केली, व्यापाऱ्याचं कमिशन ठरवलं आणि त्या बेंगलोर आणि आजूबाजूचा परिसर बघायला चालू केला. आम्हाला ज्या ताकदीच्या गायी पाहिजे होत्या त्या ताकदीच्या गायी तिथेही बघायला मिळालं नाही. परत मन नाराज झालं आणि तिथे एका तिथल्या एका व्यापाऱ्यानं सांगितलं कोलारला जाता का बघा. आता बेंगलोर पासून कोलार परत शंभर किलोमीटरचं अंतर, परत रात्रभर प्रवास आम्ही तिथं केला आणि संध्याकाळी आठला बसलो, बारा वाजता तिथं त्या एका स्टँडवरती बसलो. अक्षरशः तिथं त्या स्टँडवर बसून राहिलो. सकाळी उठून कॉईन बॉक्सवरती एक रुपये टाकला आणि त्या व्यापाऱ्याला बोलवून घेतलं. त्या बिचाऱ्यानं आमची राहायची सोय केली आणि त्याला आम्ही समजावून सांगितलं, आमचं ऑलरेडी तीन चार दिवस इथं गेलेले आहेत आणि आमचं मन नाराज झाले, आम्ही तुम्ही दाखवत असाल तर दोन दिवसामध्ये दाखवा, नसेल तर आम्ही इथूनच आज संध्याकाळी बसतो आणि आमच्या आमच्या गावाला जातो. तर तो मुस्लिम समाजाचा तो व्यापारी होता. त्या बिचाऱ्यानं आमची व्यवस्था राहायची केली, जेवायची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या लॉजिंगच्या त्या एका हॉटेलमध्ये आम्हाला लॉजिंग बोर्डिंगमध्ये ठेवलं. आम्ही तिथे राहिलो. सकाळी उठून गायी बघायला चालू केल्या. आणि काका तुम्ही सगळे म्हणजे अध्यात्म विषयामध्ये आहेत, मला वाटते काकाच इथं हो अध्यात्म विषयामध्ये आहेत. अगदी त्या माळेवरती हात ठेवून मी सांगतो, कारण मला अभिमानानं मला सांगावंसं लागतं वाटतं की माझ्या आयुष्याचा माझा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी झाला. मी गायी निवडल्या तिथं पहिल्या दिवशी त्यानं तरी पण ट्रायलच घेतली आमची, कुठल्या ताकदीच्या गायी याला पाहिजेत. त्यातनं दोन गायी आम्हाला पसंत पडल्या आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं अशा टाईपच्या दाखवत असाल तर आम्ही थांबणार, नाही तर आणि जाणार आम्ही निघून इथून. तर त्या बिचाऱ्यानं दाखवायला चालू केलं आणि बघता बघता आम्ही गायी सगळ्या चॉईस केल्या. गायी निवडत असताना, म्हशी निवडत असताना निवडत असताना तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर आज आलं पाहिजे. तुम्ही सुद्धा माझं हे काहीतरी अनुभवाचे बोल या ठिकाणी तुम्ही घेतले पाहिजेत. माझ्या जसा आयुष्याचा टर्निंग पॉईंट झाला तसा तुमच्याही आयुष्याचा टर्निंग पॉईंट या ठिकाणी झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, गाय निवडत असताना, म्हैस निवडत असताना मी निकष कोणते कोणते लावले काका? गाय किंवा म्हैस ही पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची असावी. जनावराच्या पाठीचा कणा हा ताट असायला पाहिजे. जनावराचा कासोटा चांगला असायला पाहिजे. चारी सडस समान असायला पाहिजेत. कासावराचा असं असंख्य असं रक्तवाहिनीचा जाळा असायला पाहिजे. कासाच्या पुढच्या बाजूला नागमोडी आकाराची जाडजूड अशी रक्ताची शीर असायला पाहिजे. <clears throat> जनावराचे डोळे पाणीदार असायला पाहिजे. अंगावरच्या केसांना चकचकीपणाने तेलकटपणा असायला पाहिजेत. अंगावरची कातडी मऊ आणि मुलायम असायला पाहिजे. जनावराची चाल ही डौलदार असायला पाहिजेत. पुढच्या पायाच्या ठस्यावर पाठीमागचा पाय अलगदपणे पडला पाहिजे. कुठलेही खूर तुटलेले, सुटलेले, जुळलेले अजिबात नको पाहिजेत. असे अगदी अगदी त्याला शोभल असे खूर असायला पाहिजेत. जनावराच्या पाठीवर थाप मारले की अंगाचा थरकाप उडवणारे असायला पाहिजेत. अशा वर्णनाच्या आणि अशा गुणाच्या गायी निवडल्या आणि आणून माझ्या गोठ्यामध्ये बांधल्या. ते साल होतं दोन हजार आणि आज दोन हजार चोवीस साली एका ह्या डेअरी ॲग्रो मॉलच्या उद्घाटनासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी या ठिकाणी उभा आहे. माझ्या या दुग्ध व्यवसायाला चोवीस वर्ष पूर्ण झाली. मी पाच गायींच्या पासून दुग्ध व्यवसाय चालू झाला, तर त्या पाच गायींच्या पासून चोवीस वर्षांमध्ये चोवीस वर्षांमध्ये जवळजवळ तीनशे चाळीस गायी तयार करणारा कोल्हापूर जिल्ह्यातला एकमेव असा शेतकरी मी आज तुमच्या समोर उभा आहे. काका, मी या दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी झालेला मी माणूस आहे. आज तुम्हाला सांगायचं झालं तर आज माझ्या गोट्याचं दूध साडेपाचशे लिटर आहे. आज माझं म्हशीचं दूध सत्तर रुपयानं जातं. माझ्या गोठ्यातल्या गाईचं दूध माझं दूध डेअरीला पण जातं सदतीस अडतीस रुपयानं. बऱ्यापैकी ते तीस ते चाळीस टक्के दूध हे मी दुधावरती प्रोसेस करतो. खवा करणं, बासुंदी करणं, पनीर बनवणं, श्रीखंड, आम्रखंड, लस्सी, ताक, दूध, दही ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळं मला दुधाला दाम दुप्पट मला रेट मला मिळतो. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर आज मला गाईचं दूध या बाय प्रोडक्टमुळं मला साठ सत्तर रुपयाला गाईचं दूध गेलं आणि म्हशीचं शंभर लिटर प्लस गेलं. आणि अशा पद्धतीने ही सगळी आम्ही काम करत असल्यामुळं आज प्रत्येक घरातल्या, आज माझी आई शॉप चा चालवते, म्हणजे जे दूध आम्ही टाकतो, जे बाय प्रोडक्ट टाकतो ते सगळं विकायचं <clears throat> काम ती त्या ठिकाणी करते. वडिलांच्या कर दहा एकराचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं आहे की तुम्ही दहा एकराचं वैरणीचं, काका माझ्या गोठ्याला जर विजिट दिली आणि वैरणीचे जर आता सध्याचे प्लॉट बघितले, बारा बारा फुटाच्या वैरण आहेत, चौदा चौदा फुटाच्या वैरण आहेत. आणि माझं चॅलेंज आहे, माझ्या वडिलांनी केलेली शेती किंवा माझ्या वडिलांनी जर चाऱ्याचं नियोजन केलेलं जर तुम्ही बघितलं तर माझ्या शेतातनं एक बुट्टीभर तण बाहेर काढायचं पाचशे रुपये बक्षीस, म्हणजे एक तणाचा मोड सुद्धा त्या शेतामध्ये ठेवला नाही. अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी वैरणीचं केलेलं आहे. कारण दुग्ध व्यवसायामध्ये हे बारकावे आहेत. मी यशस्वी कुठं झालो तर माझ्या यशाची पहिली पायरी कुठली असेल तर जना ह्या जनावराचं व्यवस्थापन करणारी ही माणसं माझी घरची मिळाली. म्हणजे घरची माणसं असली तर या व्यवसायामध्ये पहिलं यश मिळतं. दुसरं यश कुठं असेल तर या दुग्ध व्यवसायामध्ये जर झपाटून पुढे यायचं असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल, स्वतःच्या शेतामध्ये वैरणी चांगल्या पौष्टिक आणि गुणवत्तेच्या वैरणी उभ्या कराव्या लागतील. ही माझ्या यशाची दुसरी पायरी आहे. आणि तिसरी पायरी कुठली आहे, माझ्या गोट्यामध्ये जी का सव्वाशे जनावर आहेत यापैकी जवळजवळ सांगायचं झालं तर ऐंशी म्हशी आणि वीस गायी, आणि त्या शंभर मध्ये चोपन्न ते साठ जनावरं दुधामध्ये राहतात आणि पस्तीस ते चाळीस माझी राहतात ड्रायमध्ये, म्हणजे भाकडमध्ये राहतात. त्याच्यामुळं आता वर्षाला मला साठ पंचावन्न ते साठ मला का म्हणजे वासरं मिळतात. त्या पंचावन्न साठ मध्ये तीस पन्नास टक्के म्हणजे तीस जनावरं मिळतात ती नर आणि पन्नास टक्के मिळतात ते तीस माद्या. दर वर्षाला माझ्या गोट्यामध्ये पंचवीस ते तीस माझ्या कालवडी म्हणजे म्हशीच्या रेड्या आणि गाईच्या पाड्या अशा उभ्या करतो. मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या दरवर्षी ठेवतो. बाकीच्या सगळ्या व्याय झाल्यानंतर लाख सव्वा लाख लाख सव्वा लाखला पंधरा वीस पंधरा वीस लाखाला मी ती जनावरं मी विकून टाकतो. शेणापासून मला मिळतात सात साडेसात लाख रुपये, वासराच्या संगोपनार्थ मला मिळतात जवळजवळ वीस बावीस लाख रुपये. आणि मला बाय प्रोडक्ट केल्यामुळं हे विषय वेगळेच आहेत. आज मी ठरवलंय की मला आज लाख रुपयाच्या वर मला पगार पडला पाहिजे, माझ्या भावाला लाखो रुपयाच्या वर पडला पाहिजे आणि माझ्या वडिलांना पण लाखो रुपयाच्या वर पडला पाहिजे. ह्या गोष्टी अशा का सांगायच्या आहेत तुम्हाला? जोपर्यंत तुम्हाला तुम्हाला लागलेली भूक समजत नाही तोपर्यंत तुम्हाला कामाचं नियोजन करता येत नाही. जोपर्यंत तुमचा गोल ठरत नाही तोपर्यंत तुम्ही व्यवसायामध्ये काय पुढं टार्गेट ठेवू शकत नाही, तोपर्यंत तुम्ही काहीच पावलं उचलू शकत नाही.